नमस्ते माय टू फॅमिली, कशा तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. बघा, या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, आवळ्याचं तेल कसं बनवायचं हे पाहणार आहोत. Hair ग्रोथसाठी म्हणा किंवा हे तुमचे केस खूप पातळ असतील किंवा तुमच्या केसांमध्ये कोंडा असेल, कोणत्याही केसांच्या ज्या समस्या आहेत त्या आवळा तेलामुळे कमी होतात हे आपल्या सर्वांना माहीत आहे. मार्केटमध्ये सुद्धा आवळा तेल मिळतात, पण काय असतं ते तेल जे आहे ते भरपूर दिवस बनवून ठेवलेले असतात, त्यामुळं रिझल्ट जो आहे तो थोडासा लेट मिळतो. पण घरगुती आपलं हे जे तेल असतं ते फ्रेश बनवलेलं असतं आणि त्यामुळं आपल्याला रिझल्ट जो आहे तो फास्ट बनतो. सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या आपण प्युअर घेतलेल्या असतात आणि त्यामुळं सुद्धा या तेलाचा रिझल्ट जो आहे तो विकतच्या तेलापेक्षा जास्त फास्ट असतो. त्यामुळे मी तुम्हाला नेहमी म्हणते की घरगुती तेलांचा वापर नक्की करावा. आणि ज्यांना कुणाला हे जे तेल ही जी तेलं आहे ते बनवणं शक्य नाही त्यांच्यासाठी काही जी मोजकी तेलं आहेत त्यांची त्याची लिंक जी आहे ती मी खाली दिलेली आहे, म्हणजे व्हिडिओच्या खालच्या साईडला जिथं तुम्हाला प्रोडक्ट्स म्हणून दिसत आहे तिथं तुम्हाला मिळेल. तुम्ही त्याला क्लिक केल्यानंतर तिथं तुम्हाला ऑफरमध्ये ती तेलं जी आहे ती मिळून जातील. पण शक्यतो प्रयत्न करा की घरगुती हे जे तेल आहे ते खूप सोपी पद्धत आहे, खूप सोप्या पद्धतीने मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. ते तेल जे आहे ते रेग्युलर तुम्हाला वापरायला सुरुवात करायची आहे. या तेलामुळे तुमच्या जवळपास केसांच्या सर्वच्या सर्व समस्या ज्या आहेत त्या कमी होणाऱ्या आहेत, पण नियमित या तेलाचा वापर नक्की करायचा आहे. तर सुरुवातीला पाहू हे तेल जे आहे ते कसं बनवायचं आहे.
तर आवळा तेल बनवण्यासाठी आपल्याला काही मोजक्या वस्तूंची आवश्यकता आहे. खूप जास्त इन्ग्रेडियंट्स वापरून आपण हे तेल बनवणार नाहीये, फक्त आणि फक्त तीन ते चार वस्तूंपासून आपल्याला हे तेल जे आहे ते बनवायचं आहे. बघा, त्यासाठी काय लागणार आहे तर महत्त्वाची वस्तू जी आहे ती तर आवळा असणारच आहे. तर आवळा घेतलेला आहे आणि साधारणतः मी इथं पाच आवळे घेतलेले आहेत मीडियम साईजचे. खूप जास्त मोठे जर आवळे असतील तर तुम्ही दोन ते तीन आवळेसुद्धा म्हणजे पुरेसे आहेत. आवळे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. आवळ्याच्या मध्ये जे बी असतं ना ते आपल्याला अजिबात यामध्ये घालायचं नाहीये, तर त्या बियाला आपल्याला काय करायचं आहे, बाजूला करायचं आहे आणि फक्त आपल्याला गर घ्यायचा आहे या पद्धतीनं कट करून. तर बऱ्याच जणांना आवळा कट करताना प्रॉब्लेम येतो. बघा, आवळ्याच्या वरती लाईन्स असतात, रेषा असतात आणि त्यामध्ये आपला चाकू घालायचा आणि फक्त थोडंसं प्रेस केलं की तिथला तुकडा निघतो आणि अशा पद्धतीनं आपण आवळा जो आहे तो कट करू शकतो. आडवा तिडवा आवळा जर कट करायला गेला तर मग ते थोडंसं अवघड होतं, त्यामुळे सांगते की या पद्धतीने तुम्ही आवळा जो आहे तो कट करू शकता. तर बघा, हे मध्ये हिरवगार बी असतं, हे आपल्याला नको आहे आणि हे आपल्याला काढून टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने आवळा आपण कट करून घेऊ. आवळ्याचं जे हे तेल तर आवळ्याचं हे जे तेल आहे ते तुमच्या केसांच्या सर्व समस्यांवरती उपाय ठरणार आहे. तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या ज्या केसांच्या समस्या असतील त्या या तेलामुळं कमी होणाऱ्या आहेत. आणि दुसरी जी वस्तू आपण घेतलेली आहे तुम्हाला दिसत आहे तो आहे कढीपत्ता. फ्रेश कढीपत्ता आपल्याला घ्यायचा आहे आणि साधारणतः आपल्याला एक ते दीड मूठ कढीपत्ता हवा आहे आणि तेवढा मी इथं घेतलेला आहे. तर बघा, आवळे आपले चिरून झालेले आहेत, कट करून झालेले आहेत, बिया ज्या आहेत त्या वेगळ्या केलेल्या आहेत. आणि आता आपल्याला कढीपत्त्याची जी पानं आहेत ती घ्यायची आहेत काढून. हवं तर तुम्ही देठासहित सुद्धा वापरू शकता, काही हरकत नाही, पण मी इथं फक्त पानं पानं काढून वेगळी करून घेते. तर साधारणतः एक ते दीड मूठ आपल्याला कढीपत्ता घ्यायचा आहे. आणि हा कढीपत्ता जो आहे खूप कोवळा असायला नव नकोय, तर निब्बर कढीपत्ता म्हणजेच की थोडासा जाडसर जो झालेला असतो तो कढीपत्ता आपल्याला हवा आहे. तर आता हे आवळा आणि कढीपत्ता आपलं दोन्ही पण फ्रेश घेतलेले आहेत, तयार आहे. आणि आता याला काय करायचं आहे, वाटून काढायचं आहे. मिक्सरच्या भांड्याला तुम्ही वाटून घ्या आणि वाटताना सुद्धा आपल्याला काय करायचं आहे तर खूप बारीक वाटायचं आहे, मोठाड मोठाड वाटायचं नाही आहे, बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर यामध्ये हवं तर तुम्ही खोबऱ्याचं तेल थोडंसं घालू शकता. जर वाटण वाटत नसेल किंवा मिक्सरच्या तुमचं जे भांडं आहे त्याला आवळा थोडासा जर असेल तर ते वाटला जात नाही, त्यामुळे तुम्ही यामध्ये तेल घालू शकता. खोबऱ्याचं तेल घालायचं आहे. साधारणतः मी एक पळीभर खोबऱ्याचं तेल घातलेलं आहे आणि आता काय करते, वाटून घेते. तर बघा, हे वाटण जे आहे आपलं तयार आहे. आणखीन हवं तर तुम्ही थोडंसं खोबऱ्याचं तेल घालू शकता, आणखीन बारीकही करू शकता, पण इथं भरपूर प्रमाणामध्ये बारीक झालेलं आहे, त्यामुळे मी परत आता खोबऱ्याचं तेल घालायची मला गरज वाटत नाही. पण जर वाटलं जात नसेल तर आणखीन थोडंसं खोबऱ्याचं तेल ॲड करून तुम्ही याची पेस्ट बनवून तयार करू शकता. तर इथं हे वाटण जे आहे ते तयार आहे. परत मी काय केलं, लोखंडाची कढई घेतलेली आहे. हे तेल बनवताना शक्यतो आपल्याला काय करायचं आहे की लोखंडाची कढईच घ्यायची आहे. जर तुमच्याकडे लोखंडाची कढई नसेल तर तुम्ही काय करू शकता, लोखंडाचा खोलगट तवा जो असतो त्यामध्ये सुद्धा थोड्या प्रमाणामध्ये हे तेल जे आहे ते बनवू शकता. तर वाटण कढईमध्ये घातलं, त्यामध्ये वरून आपण तेल घातलेलं आहे. साधारणतः दोनशे ग्राम मी टोटल जे तेल वापरलेलं आहे ते दोनशे ग्राम आहे. हवं तर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये सुद्धा तेल जे आहे ते घालू शकता. बघा, हे जे तेल आहे जेव्हा बनतं ना तेव्हा साधारणतः तीन ते चार महिन्यापर्यंत हे तेल आरामशीर टिकतं. बरेच तेल काय असतात की टिकत नाहीत. घरगुती जे आपण तेल बनवतो त्यांचा प्रॉब्लेम काय असतो की बरेच तेल जे आहे ते टिकत नाहीत. त्याचं कारण काय तर आपण जे पण मिश्रण किंवा जे पण वाटण घातलेलं असतं ते व्यवस्थित शिजवलेलं नसतं किंवा सेलो फ्राय केलेलं नसतं. पूर्णपणे अर्क जो आहे त्या वस्तूचा तेलामध्ये उतरलेला नसतो, हलकंसं कच्चं असतं तेव्हाच आपण तेल काढतो आणि त्यामुळं होतं काय की आपलं जे बनवलेलं तेल आहे ते वास यायला सुरुवात होते. त्यामुळे लक्षात ठेवायचं की एकदम परफेक्ट पद्धतीनं आपल्याला स्लो गॅसवरती हे आवळा तेल जे आहे ते बनवायचं आहे. करपवायचं सुद्धा नाही आहे, कारण की एकदा जर हे तेल जर जे आहे ते करपलं तर त्याचा रंग जो आहे तो कॉफी कलरचा येतो, म्हणजेच की ब्राऊन रंग चढतो याला तेलाला, आणि त्यामुळं ते जे तेल तयार होतं त्याचा काही उपयोग होणार नाही आपल्या केसांवरती किंवा काही फायदा मिळणार नाही आहे. तर याचा रंग जो आहे तो हिरवट असा असायला हवा. तुम्हाला मी जवळून दाखवते, चमचामध्ये घेऊन दाखवते हवं तर, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की याचा रंग जो आहे तो कोणता असायला हवा. तर हा रंग येईपर्यंत आपल्याला शिजवायचा आहे.
तर बघू शकता आता इथे इतकं परफेक्ट दिसतंय हे पूर्णपणे.
तर अशा पद्धतीने आपण हे जे तेल आहे ते बनवून तयार केलेलं आहे. बघा, हे जे तेल आहे फ्रेश असल्यामुळं आपल्याला रिझल्ट तर लवकर मिळणारच आहे, शिवाय आपले पैसे सुद्धा खूप जास्त वाचणारे आहेत. आवळा तेल तुम्ही जर मार्केटमध्ये घ्यायला गेलं, प्युअर चांगल्या कंपनीचं म्हणा किंवा चांगलं जर तेल तुम्ही घ्यायला गेलात तर ते तुम्हाला खूप जास्त महाग बसेल. पण ही जी घरगुती तेलं असतात ती स्वस्त तर बसतात, शिवाय रिझल्ट सुद्धा फास्ट देतात. त्यासाठी आवर्जून तुम्ही हे जे तेल आहे एकदा नक्की ट्राय करा. मी नक्की सांगेन तुम्हाला, एवढं नक्की सांगेन की तुम्ही एकदा जर हे जे तेल आहे ते वापरायला सुरुवात केला तर तुम्हाला बाकीचे कोणतेही तेल म्हणजे मार्केटमधले कोणतेही तेल आवडणारे नाही आहेत. त्यामुळे एकदा तरी नक्की ट्राय करा. तर बघा, हे तेल बनवून तयार केलेलं आहे. आता हे लावायचं कसं? आपल्याला हे आठवड्यातून कमीत कमी दोन वेळा आणि जास्तीत जास्त चार वेळा आपण हे तेल जे आहे ते लावणार आहोत. बरेच जण घरामध्ये असतात, घर म्हणजे हाऊसवाईफ ज्या पण आहेत त्यांनी रोज जरी हे तेल वापरलं तरी काही हरकत नाही. पण ज्या पण वर्किंग वुमन्स असतात त्यांच्यासाठी रोज तेल लावणं तितकंसं योग्य नाहीये, कारण की त्या बाहेर जातात, प्रदूषणामध्ये फिरत असतात आणि त्यामुळं केसांमध्ये जर तेल असेल तर ती जी धूळ माती वगैरे आहे ती आपल्या केसांमध्ये अडकते, केस म्हणजे तेलाला चिटकते, त्यामुळे आपले केस सुद्धा खराब होऊ शकतात किंवा आपल्या स्काल्पवरती चिटकल्यामुळे आपला स्काल्प म्हणजे डॅन्ड्रफ वगैरे अशा ज्या समस्या आहेत त्या उद्भवतात. त्यामुळं ज्या पण वर्किंग वुमन्स आहेत त्यांनी शनिवारी म्हणजे तुम्हाला जेव्हा पण सुट्टी असते त्याच्या आदल्या दिवशी लावावं, दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी हेअर वॉश करावा. आणि ज्या पण घरी स्त्रिया असतात म्हणजे गृहिणी आहेत त्यांनी रोज जरी लावलं तरी हरकत नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला या तेलाचा जो वापर आहे तो करायचा आहे. आता हे तेल किती दिवस वापरायचं आहे ज्यामुळे तुमच्या समस्या ज्या आहेत त्या कमी होतील. कमीत कमी म्हणजे बघा, आवळा आहे, आवळा आपल्या केसांसाठी खूप जास्त फास्ट वर्क करणारा म्हणजे वर्क करणारी वस्तू आहे. तुम्ही आवळा खात राहा किंवा आवळा ज्यूस घ्या किंवा आवळ्याच्या ज्या पण वस्तू मिळतात बाहेर मार्केटमध्ये सुद्धा मिळतात, पण शक्यतो प्रयत्न करा की घरच्या घरी तुम्ही सोप्या पद्धतीने या आवळ्याच्या वस्तू ज्या आहेत ते कशा बनवता येतील. आवळा कॅन्डी कशी बनवायची हे मी सांगितलेलं आहे, आवळा ज्यूस कसं बनवायचं हे सुद्धा शेअर केलेलं आहे. त्या पद्धतीने तुम्ही तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, नक्की चेक करा. आणि त्या पद्धतीने जर तुम्ही फॉलो केला तर या आवळ्या तेल आवळ्याच्या तेलाचा आणि आवळा ज्यूस म्हणा किंवा आवळा कॅन्डी म्हणा याचा दोन्हीचा सुद्धा म्हणजे रिझल्ट जो आहे, दोन्ही जर घेतला तर तुम्ही रिझल्ट जो आहे तो खूप फास्ट मिळणार आहे. एक महिना ते दीड महिन्यामध्ये तुम्हाला रिझल्ट मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे सांगते की अशा पद्धतीचं हे जे तेल आहे एकदा तरी नक्की ट्राय करा. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तो पण बाय बाय.